नमस्कार. आज आपण ए एन एन न्यूज नेटवर्कच्या काही महत्त्वाच्या बातम्यांमधून अ, काही निवडक मुद्दे जरा सविस्तर बघणार आहोत.
हो.
यात आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत, आपल्या देशांतर्गत सुरक्षेचे काही प्रश्न आहेत आणि अगदी स्थानिक पातळीवरच्या पण काही गोष्टी आहेत.
बरोबर.
तर बघूया या बातम्यांमधून काय महत्त्वाचं समोर येते ते. सुरुवात करूया एका मोठ्या आंतरराष्ट्रीय बातमीनं. अमेरिकेनं इराणवर हवाई हल्ले केले आहेत आणि त्याचे पडसाद आता जगभर उमटतायत.
अगदी.
ए एन एनच्या वृत्तानुसार ही कारवाई नक्की कशासाठी झालीय?
हो, तर ए एन एनच्या रिपोर्टनुसार असं दिसतंय की हे हल्ले इराणची जी काही कथित अणुवस्त्र निर्मितीची ठिकाणं आहेत त्यांच्यावर झाले आहेत.
अच्छा.
पण अर्थातच यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप चिंता व्यक्त होतीये. म्हणजे संयुक्त राष्ट्रांनी तर लगेच प्रतिक्रिया दिली आहे आणि इराणनं सुद्धा हे आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन आहे असं म्हटलंय. त्यांचे परराष्ट्रमंत्री आहेत सय्यद अब्बास अराघची, त्यांनी तर इशारा दिलाय की स्वसंरक्षणासाठी सगळे पर्याय खुले आहेत.
बापरे, म्हणजे परिस्थिती तणावपूर्ण आहे.
नक्कीच.
आणि याच दरम्यान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इराण इस्रायल संघर्षावर चिंता व्यक्त केली आहे आणि चर्चेतून मार्ग काढा असं आवाहन केलंय.
हो.
ए एन एनच्या वृत्तांमध्ये या हल्ल्यांचे संभाव्य परिणाम काय सांगितले जात आहेत, म्हणजे पुढे काय होऊ शकतं?
हो ना, कारण त्या प्रदेशात आधीच खूप अस्थिरता आहे. तर ए एन एनचं विश्लेषण असं सांगतंय की या हल्ल्यांमुळे फक्त इराणच नाही तर म्हणजे संपूर्ण पश्चिम आशियाची शांतताच धोक्यात येऊ शकते.
हो, हे खरंय.
आणि म्हणूनच तर भारतासारखे देश मुत्सद्देगिरीवर एवढा जोर देत आहेत. मोठ्या शक्तींनी संयम दाखवणं किती गरजेचं आहे हे यातून पुन्हा एकदा दिसतंय.
अगदी. म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर हा तणाव वाढत असतानाच आपल्या देशांतर्गत सुरक्षा यंत्रणा पण काही महत्त्वाच्या कामात आहेत असं दिसतंय.
हो.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या तपासात काहीतरी प्रगती झालीय, बरोबर?
हो, ती एक महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रीय तपास संस्थेनं म्हणजे एन I एने या प्रकरणात दोघांना अटक केली आहे.
अच्छा, ए एन एनच्या बातमीनुसार?
ही अटक तपासाच्या दृष्टीने खूप म्हणजे खूपच महत्त्वाची मानली जाते. यातून हल्ल्याचं जे नेटवर्क आहे त्यापर्यंत पोचायला मदत होईल अशी अपेक्षा आहे आता.
हं, म्हणजे एकीकडे सीमेपलीकडचा तणाव आणि दुसरीकडे देशातल्या सुरक्षेचं आव्हान.
हो.
बरं, आता थोडं स्थानिक पातळीवरच्या घडामोडींकडे वळूया का?
हो, नक्कीच.
पिंपरी चिंचवडमध्ये विकास आराखड्यावरून काहीतरी मतभेद सुरू आहेत असं दिसतंय. काय आहे हे प्रकरण?
अगदी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जो प्रस्तावित विकास आराखडा आहे म्हणजे डी पी, त्याला सध्या मोठा विरोध होतोय.
कशामुळे?
एन एनच्या वृत्तानुसार नागरिकांचा मुख्य आक्षेप असा आहे की हा आराखडा बनवताना त्यांच्या गरजा, तिथलं वास्तव हे लक्षातच घेतलेलं नाहीये.
अच्छा.
आणि म्हणूनच त्यांनी निवारा हक्क संवाद यात्रा काढली आहे आपला विरोध दाखवण्यासाठी. यामुळे प्रशासनावर निश्चितच दबाव वाढतोय.
हम्म, लोकांच्या हक्कांचा प्रश्न आहे हा. आणि याच महाराष्ट्रात दुसरीकडे मात्र एकदम वेगळं श्रद्धेचं आणि परंपरेचं चित्र दिसतंय. पालखी सोहळे सुरू आहेत ना?
हो हो अगदी. ते खूप सुंदर दृश्य आहे सध्या. संत मुक्ताईंची पालखी नुकतीच बीड शहरात पोचली आहे. हजारो वारकरी सामील झालेत त्यात.
वा.
आणि त्याचवेळी बीड अंबाजोगाईत संत गजानन महाराजांच्या पालखीचं स्वागत झालं. बासष्ट वर्षांपासून ही परंपरा तिथे सुरू आहे.
बासष्ट वर्ष.
हो, आणि ती आजही तितक्याच उत्साहात टिकून आहे, हे विशेष आहे.
खरंय. आणि पुण्यातही पालखीचा उत्साह असतोच. तिकडे पण काही सामाजिक उपक्रम सुरू असल्याचं वाचलं.
बरोबर. पुण्यात बोपोडीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत झालं. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे पुण्यात श्री कसबा गणपती सामाजिक संस्थेनं एकशे पंचवीस गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेतलंय.
अरे वाह, चांगली बातमी आहे.
हो, म्हणजे बघा, एका बाजूला संघर्ष, तणाव आणि दुसरीकडे सेवा आणि श्रद्धा, हे दोन्ही प्रवाह आपल्याला एकत्र दिसतायत.
खरंय. म्हणजे बघा, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि संघर्ष, राष्ट्रीय सुरक्षेचे गंभीर मुद्दे, स्थानिक पातळीवर हक्कांसाठीचा लढा आणि त्याच वेळी शेकडो वर्षांच्या आपल्या परंपरा आणि सामाजिक बांधिलकीचे उपक्रम.
हम्म. हम्म.
एएनएनच्या या बातम्यांमधून हे सगळं एकाच वेळी आपल्यासमोर येत आहे. यातून काय अर्थ काढायचा किंवा काय घेण्यासारखं आहे?
मला वाटतं यात एक खूप मनोरंजक गोष्ट दिसते. जगात किंवा देशात कितीही मोठ्या घडामोडी घडत असल्या तरी लोकांच्या रोजच्या जगण्याशी जोडलेले जे स्थानिक प्रश्न आहेत, त्यांच्या श्रद्धा आहेत, त्यांच्या परंपरा, त्यांचं महत्त्व कमी होत नाही.
हो.
ए एन एनच्या वृत्तांमधून हे स्पष्ट होतंय की स्थानिक पातळीवरची जी सकारात्मक ऊर्जा आहे, जी सामाजिक जाणीव आहे, ती समाजाला धरून ठेवण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. अगदी मोठ्या संघर्षांच्या काळात सुद्धा.
अगदी बरोबर. तर आज आपण ए एन एन न्यूज नेटवर्कच्या काही निवडक बातम्यांमधून आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि स्थानिक पातळीवरच्या विविध घटनांचा आणि त्यांच्यातल्या संभाव्य संबंधांचा एक आढावा घेतला.
हो. आणि या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात येतो की मोठ्या जागतिक किंवा राष्ट्रीय घटना घडत असताना त्याचा आपल्या अगदी जवळच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनावर, आपल्या परंपरांवर नेमका कसा आणि किती खोलवर परिणाम होत असेल याचा विचार करायला हवा असं वाटतं.